नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्रीमान रायगड किल्ला पाहण्यासाठी जाणार आहोत. पाचाडपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर रायगड किल्ला आहे. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला हा चित्त दरवाजा. पायथ्यापासून गडावर जाण्यासाठी एकूण तीन दरवाजे आहेत. चित्त दरवाजा, नाणे दरवाजा आणि रोपवे. आपण चित्त दरवाजाने गडावर जाणार आहोत. चित्त दरवाजातून गडावर येण्यासाठी अंदाजे चौदाशे ते पंधराशे पायऱ्या आहेत. चांगला पायरी मार्ग आहे, त्यामुळे जास्त काही त्रास जाणवत नाही. म्हणजे तुम्ही जर नेहमी ट्रेकिंग करत असाल तर तुम्हाला विशेष असा काही त्रास जाणवणार नाही. रायगड हा पूर्वीचा रायरी म्हणून डोंगर प्रसिद्ध होता. हा रायरी सुरुवातीला जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांच्या ताब्यात होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीचं खोरं आहे, तिथले हे मोरे. ते आदिलशाहीच्या सरदार होते. महाराजांना वाटले जावळीचे चंद्रराव मोरे हे स्वतः मराठा आहेत, पण ते आदिलशाहीत काम करतायत. स्वराज्यात सामील झाले तर बरे होईल. महाराजांनी चंद्रराव मोऱ्यांना पत्र लिहून अतिशय प्रेमळ भाषेत स्वराज्यात सामील व्हा असे सांगितले. तुम्हीही हिंदू आहात आणि आम्हीही हिंदू आहोत, दोघे मिळून स्वराज्य मोठे करू. पण जावळीचे चंद्रराव मोरे प्रचंड उर्मट. त्या महाराजांना उलट पत्र लिहिले, तुम्ही कसले राजे, या जावळीचे, या प्रांताचे खरे राजे तर आम्हीच आहोत. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले सैन्य जावळीच्या खोऱ्यात पाठवले. चंद्रराव मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकडे यांच्याकडून मारला गेला. चंद्रराव मोऱ्याला वाटले आता आपला वध होणार, म्हणूनच की काय मोरे रायगडाच्या पायथ्याशी आले. चंद्रराव मोरे राजांना शरण आले. जो कोणी शरण येईल त्याला राजे कधीच मरण देत नव्हते. सोळाशे छप्पन्नाव्या साली शिवाजी महाराजांनी हा रायरी जिंकून घेतला.
जवळपास एक तासाच्या पायरी ट्रॅकनंतर आपण गडाच्या महाद्वारापर्यंत पोहोचलो आहोत. हे पाहत आहात, हे किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराला महादरवाजा असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या सर्वात महत्त्वाच्या राज्याभिषेकाच्या घटनेचा साक्षीदार म्हणजे श्रीमान रायगड किल्ला आणि याच किल्ल्याचे हे पहिले प्रवेशद्वार, आपण त्याला महादरवाजा असे म्हणतो. या दरवाजाची रचना पूर्णपणे यू टर्न आहे, म्हणजे शिवकाळामध्ये याला गोमुखी दरवाजा असे म्हणतात. गायीचे तोंड फिरवल्यानंतर जी आकृती तयार होते तशी रचना त्या दरवाजाची आहे. म्हणजे शत्रूला अगदी जवळ आल्याशिवाय दरवाजा दिसत नाही. पूर्वी तोफा डागल्या जायच्या, त्यामुळे तोफांचा मारा करू शकत नाही आणि तोफांचा मारा झालाच तर तो बुरुजाला धडकेल, परंतु दरवाजाला धडकू शकणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वी दरवाजा तोडण्यासाठी लाकडी ओंडक्याचा वापर केला जायचा. पाठीमागून धावत येऊन त्या दरवाजावरती आदळले जायचे. तर इथून धावण्याची शक्यताच नाही, कारण पूर्ण यू टर्न असल्यामुळे पाठीमागून धावत येऊन दरवाजावर आक्रमण करणे शक्य नाही. दरवाजा पाहिला तर अजूनही कोरीव काम आहे आणि बांधकाम भक्कम सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळते. आता आपण या महादरवाजातून वरती जाऊयात. त्यानंतर महाराजांची समाधी आणि गडावर इतर वास्तू आपण पाहणार आहोत. सोळाशे छप्पन्नाव्या साली शिवाजी महाराजांनी हा रायरी जिंकून घेतला. सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत गडाचे बांधकाम चालू होते. हिरोजी इंदुलकर त्यावेळचे स्वराज्याचे बांधकाम प्रमुख होते. यांनी आपले घरदार विकून हा रायगड किल्ला बांधून काढला. चौदा वर्षात रायगडावर साडेतीनशे इमारती, अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बांधल्या गेल्या. श्रीमान रायगड किल्ल्यावर असलेला हा हत्ती तलाव आहे. पूर्वीच्या काळी हत्तींना पाणी पिण्यासाठी किंवा आंघोळ करण्यासाठी या तलावामध्ये सोय होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हत्तींविषयी फार मजेशीर आणि सर्वांना अभिमान वाटावी अशी एक घटना घडली होती. ती म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. त्यावेळी एक इंग्रज त्या राज्याभिषेकाला उपस्थित होते.
हेनरी ऑक्झिंटन त्यांनी असे पाहिले की रायगडावरती राज्याभिषेकासाठी दोन भले मोठे महाकाय हत्ती आणले होते. त्यांना प्रश्न पडला की चालत वरती गडावरती यायचे म्हटले तरी दमछाक होते आणि इतके महाकाय हत्ती गडावर आणले कसे असतील? तेव्हा त्यांनी एका मावळ्याला प्रश्न विचारला की एवढे मोठे हत्ती गडावर आणले कसे? त्यावेळी त्याला उत्तर मिळाले होते की छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती. महाराजांना रायगड बांधतानाच हे उमगले होते की काही दिवसानंतर स्वराज्याचा राज्याभिषेक आपल्याला याच किल्ल्यावरती करायचा आहे. म्हणून रायगडाचे काम चालू असतानाच महाराजांनी दोन हत्तीची पिल्ले गडावरती आणली होती. इथेच लहानाची मोठी झाली. नंतर पुढे जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला त्यावेळी तीच पूर्वीची हत्ती लहान पिल्ले ती महाकाय हत्ती म्हणून या राज्याभिषेकाची शोभा वाढवली. हत्ती तलावापासून पुढे आल्यावर जवळच आपल्याला शिरकाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. गडावरील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम म्हणजे ही शिवकालीन बाजारपेठ. दोन्ही बाजूने दुकाने आहेत आणि मध्ये रस्ता आहे. दुकानाची उंची जर पाहिली तर ती जवळपास आपल्या खांद्या एवढी आहे. तुम्हाला प्रश्न पडेल की एवढी उंची कशी काय? खालून जर माणसे चालली तर फार वरती पाहावे लागेल. परंतु पूर्वीच्या काळी घोड्यावरून बाजार केला जात असे, म्हणूनच घोड्यावर बसल्यानंतर त्या दुकानाची जी काही उंची आहे त्या उंची एवढी माणसाची उंची व्हायची. त्यानंतर घोड्यावरून बाजार केला जायचा, त्यासाठी ही व्यवस्था होती. ज्यांच्याकडे घोडे नाही त्यांना पायरीची व्यवस्था होती. आता तुम्ही पाहत आहेत तो आहे होळीचा माळ. म्हणजे पूर्वीच्या काळी शिमग्याच्या दिवशी याच ठिकाणी होळी खेळली जायची. एक मोठी होळी पेटवली जायची. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या हाताने एक नारळ टाकायचे आणि पेटत्या होळीमधून जो कोणी मावळा नारळ हाताने बाहेर काढेल त्याला छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या हातातले सव्वा किलो सोन्याचे कडे बक्षीस म्हणून देत असत. अशा पद्धतीने प्रथा त्यावेळी अस्तित्वात होती. इतिहासामध्ये संभाजी महाराज लहान असताना त्यांनी याच होळीच्या माळावरती जळत्या होळीमधून हाताने नारळ बाहेर काढला होता, असा उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांकडे एक घोडी होती, तिचे नाव कृष्णा. त्याच कृष्णा घोडीला पाणी पिण्यासाठी हे भांडं बनवलं होतं. पूर्णतः दगडाचे हे भांडे चौकोनी आकाराचे आहे आणि अगदी नगारखान्यासमोरच जागेत हे भांडे ठेवलेले आपल्याला पाहायला मिळते. ही इमारत पाहत आहात तो आहे नगारखाना. याची उंची जवळपास बावन्न फूट आहे. पूर्वीच्या काळी याच जागेवरती सनई चौघडे आणि नगारे वाजवले जायचे आणि म्हणून याचे नाव नगारखाना असे आहे. अतिशय भक्कम आणि सुस्थितीत बांधकाम आजही आपल्याला पाहायला मिळते.
ही रचना पाहिली तर तुमच्या लक्षात येईल, गेटवे ऑफ इंडिया यासारखी याची रचना आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी हा नगारखाना आधी बांधला होता आणि नंतर इंग्रजांनी याचीच कॉपी करून गेटवे ऑफ इंडियाचे बांधकाम केले होते. नगारखान्यातून पुढे गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राजदरबार आणि महाराजांचे सिंहासन पाहायला मिळते. राज्याभिषेक सोहळ्यासाठी याच ठिकाणी बत्तीस मनाचे सुवर्ण सिंहासन साकारण्यात आले होते. याच ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला होता. स्वराज्याचे पहिले छत्रपती झाले होते. राजदरबार सिंहासनाच्या मागच्या बाजूस शिवकालीन अनेक वैशिष्ट्यपूर्ण बांधकामाचे आणि इमारतींचे अवशेष पाहायला मिळतात. हा समोर पाहत आहात तो आहे गंगासागर तलाव. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर याच रायगडावरती महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला. काशीचे गागभट हे त्यावेळेला महाराजांचा राज्याभिषेक करणार होते आणि सप्तनद्यांचे पाणी ह्या राज्याभिषेकाच्या वेळी आणलेले होते. राज्याभिषेकानंतर जे उरलेले पाणी होते ह्याच गंगासागर तलावात सोडण्यात आले होते. ह्या तलावातील पाणी बाराही महिने तसेच कितीही दुष्काळ आला तरी आटत नाही, असे या तलावाचे वैशिष्ट्य आहे. गंगासागर तलावाच्या शेजारी हे शिवकालीन सप्तमजली मनोरे पाहायला मिळतात. इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये किल्ले रायगडाचा फोटो म्हणून हेच मनोरे दाखवण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एखादी मोहीम जिंकल्यानंतर याच मनोऱ्याच्या सातव्या मजल्यावर भगवा झेंडा फडकवला जात असे. रायगड किल्ल्यातील ही जी जागा आहे त्या ठिकाणी खलबतखाना आहे. इथून एक पायरी वजा मार्ग आहे आणि तिथून खाली एक रूम आहे. त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी गुप्त खलबतं चालायची. म्हणजे काही महत्त्वाची बातमी आणि ती जर लीक होऊ द्यायची नसेल तर ती अतिशय गुप्त पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा व्हायची. एखादी मोहीम राबवायची असेल आणि त्याची माहिती बाहेर कोणालाही कळू द्यायची नसेल, त्याविषयीची गुप्त चर्चा याच खलबतखान्यामध्ये व्हायची.
जागा पाहत आहात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा अस्तित्वात होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा काळ याच रायगडावरती गेलेला आहे आणि हे जे अवशेष सध्या तुम्हाला पाहायला मिळतात ते राजवाड्याचे अवशेष आहेत. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराजांचे रायगडावरती निधन झाले. हाच त्यांचा राहता राजवाडा आहे की ज्या ठिकाणी महाराजांनी देह ठेवला. महाराज रयतेला सोडून गेले. महाराजांच्या राजवाड्यापासून काही अंतरावरती सप्तमजली मनोरे आणि खलबतखान्याच्या जवळच आपल्याला टंकसाळेचे अवशेष पाहायला मिळतात. पूर्वीच्या काळी याच ठिकाणी शिवकालीन चलन म्हणजे नाणी तयार केली जायची. राजवाड्यापासून काही अंतरावर अष्टप्रधानांचे वाडे होते. ते वाडे आज जरी अस्तित्वात नसले तरी त्यांचे अवशेष मात्र आजही पाहायला मिळतात. रायगड किल्ल्याचा हा आहे पालखी दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या ज्या पालख्या होत्या त्या याच दरवाजाने किल्ल्यावर जायच्या. या पालख्या दरवाजातून वरती गेल्यानंतर आपल्याला राणी वसा पाहायला मिळतो. म्हणजे शिवरायांच्या ज्या राण्या होत्या त्यांचे महाल आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या महालापासून जवळच मेणा दरवाजा देखील आहे. शिवाजी महाराजांना आठ राण्या होत्या, परंतु रायगडावर सहा महाल आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की शिवरायांना आठ राण्या होत्या तर सहा महाल कसे? तर शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी म्हणजे संभाजी राजांच्या मातोश्री सईबाई राणीसाहेब यांचे राजगड किल्ल्यावरच निधन झालेले होते. पुतळाबाई राणी सरकार रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावी माँसाहेब जिजाऊंच्या सेवेसाठी होत्या आणि मग उरलेल्या सहा राण्या यांचे महाल आपल्याला रायगडावरती एका रेषेमध्ये पाहायला मिळतात. रायगड किल्ल्यावर असलेले हे धान्याचे कोठारे आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय, खाली भुयारे वजा आहे आणि त्या ठिकाणी कोठारे होते. आता सुरक्षिततेच्या कारणास्तव जाळी लावलेली आहे. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात धान्य साठवले जायचे. खरे तर शिवरायांच्या काळातील सर्वात मोठे धान्याचे कोठारे हे कोल्हापूरमधील पन्हाळा गडावरती आहे. म्हणजे गंगा आणि यमुना अशी दोन धान्याची कोठारे आपल्याला पन्हाळगडावरती पाहायला मिळतात. बाकी इतर किल्ल्यांवरती छोटी मोठी कोठारे आहेत. रायगडावर असलेला हा मेणा दरवाजा. राजांच्या राण्या म्हणजेच थोडक्यात राजघराण्यातील स्त्रिया याच दरवाजाने मेन्यात बसून किल्ल्यावरती येत जात असत.
च्या परिसरात सचिवालयांच्या इमारती पूर्वी अस्तित्वात होत्या. सध्या उरले आहेत ते अवशेष. अठराशे अठरा साली इंग्रजांनी रायगड किल्ला जाळून टाकला. तब्बल अकरा दिवस रायगड जळत होता. या अकरा दिवसामध्ये गडावरील सागवानी लाकडात असलेले सर्व इमारती जळून खाक झाल्या. आता उरले आहेत ते फक्त अवशेष. जे पाहत आहात ते जगदीश्वराचे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज दररोज सकाळी आणि संध्याकाळी दर्शनासाठी मंदिरात येत असत. किल्ल्यावरील हे सर्वात पवित्र जागा आहे आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या समोरच जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी देखील आहे. जगदीश्वराचे मंदिर आहे, त्यामध्ये भगवान शंकराचे एक पिंड आहे. स्वतः शिवाजी महाराजांनी रायगड बांधताना बसवली आहे. या पिंडीला शिवाजी महाराजांचा हाताचा स्पर्श झाला आहे. जगदीश्वराचे मंदिर जर वरच्या बाजूने पाहाल तर त्याची रचना थोडीशी मशिदीसारखी दिसते. ही अशी रचना करण्यामागचे महाराजांचे काहीतरी उद्देश होता. म्हणजे खालून शत्रूने जर पाहिले तर ते मंदिर न वाटता त्या त्याचे असे वाटले पाहिजे की मशीद आहे आणि मग त्यावर हल्ला करणार नाही किंवा त्याची तोडफोड करणार नाही. जगदीश्वराच्या मंदिरात जाताना पहिली पायरी लागते. त्या पायरीवर काहीतरी मोडी लिपीमध्ये अक्षरे कोरलेली आहे. ही अक्षरे आहे सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. सोळाशे छप्पन साली शिवाजी महाराजांनी हा रायगड किल्ला जिंकून घेतला होता आणि त्यानंतर सोळाशे सत्तर पर्यंत चौदा वर्षे याचे बांधकाम चालू होते. आपण पाहत आहात ती शिवाजी महाराजांची समाधी आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी या दिवशी याच रायगडावरती महाराजांचे निधन झाले होते. मागे आपण राजवाड्याचे अवशेष पाहिले, तिथे महाराजांचे निधन झाले होते आणि त्यानंतर इथे या जागेमध्ये महाराजांना अग्नी देण्यात आला होता. समोर जगदीश्वराचं मंदिर आहे. जगदीश्वराचे आणि शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन आता आपण पुढे आलो आहे आणि आपण टकमक टोकाच्या दिशेने निघालो आहोत. पूर्वीच्या काळी स्वराज्याचे गद्दार होते किंवा स्वराज्याच्या विरोधात जे काम करायचे त्यांचा याच टकमक टोकावरून कडेलोट केला जात असे. अशी भयंकर शिक्षा देणारी पद्धत शिवरायांच्या काळामध्ये होती. मनुष्य स्वराज्याच्या विरोधात गद्दारी करण्याची त्यावेळी कोणाचीही हिंमत व्हायची नाही. श्रीमान रायगड किल्ल्यावर असलेला हा हिरकणी बुरुज. हिरकणीचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. हिरकणी नावाची एक गवळण गडाच्या पायथ्याशी राहत होती. ती गडावरती दूध विकण्यासाठी यायची, परंतु संध्याकाळी पाच नंतर गडाचे दरवाजे बंद व्हायचे. आपल्या लहान लेकराला घरामध्ये एकटे सोडून हिरकणी गडावरती दूध घालण्यासाठी आली होती, परंतु गडाचे दरवाजे बंद झाले. नियमाप्रमाणे पहारेकऱ्यांनी दरवाजे बंद केले.
नंतर मात्र गडाच्या बाहेर जाण्याची कोणालाही परवानगी नव्हती. हिरकणी मात्र वेळ चुकली होती. तिला गडातून बाहेर पडायचे होते, परंतु तिला जाता येत नव्हते. तिने दरवाजातील पहारेकऱ्यांना विनंती केली होती, मला खाली जाऊ द्यात, कारण घरामध्ये माझे लेकरू एकटे आहे, फार लहान लेकरू आहे आणि मला त्या लेकराला भेटायचे आहे. माझ्याशिवाय रात्रभर ते राहू शकत नाही, म्हणून मला जाऊ द्यात, अशी विनवणी हिरकणीने केली. परंतु गडाचे नियम मोडून पहारेकऱ्यांनी हिरकणीला सोडता येत नव्हते. परंतु लेकरा लेकराच्या ओढीने हिरकणी या कड्याजवळ आली आणि इथूनच या भयंकर कड्यावरून हिरकणी खाली उतरली. शिवाजी महाराजांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा महाराजांना विलक्षण आश्चर्य आणि अभिमान वाटला. जर महाराजांच्या जागी दुसरा एखादा राजा असता तर गडाचे नियम मोडले म्हणून हिरकणीला रायगड गडाच्या टकमक टोकावरून ढकलून दिले असते. परंतु शिवरायांनी तसे कधीच केले नाही. शिवरायांनी तिला बोलावले, तिला साडी चोळी केली, तिचा सन्मान केला आणि राजे हिरकणीला म्हणतात, लेकराच्या ओढीने एक भयंकर कड्यावरून खाली जाणारी तुमच्यासारखी निर्भीड आई जोपर्यंत या महाराष्ट्रात आहे तोपर्यंत हा महाराष्ट्र कधीच हरणार नाही. पाहत आहात तो आहे रायगड किल्ल्याचा नाणे दरवाजा. मागचे बरेच वर्ष हा दरवाजा मातीच्या ढिगाऱ्याखाली होता. मागच्या काही दिवसांपूर्वी जे काही गड किल्ल्यांचे संवर्धन किंवा डागडुजी काम चालू होते, हे नाणे दरवाजाचे कमान तिथे सापडली. बाजूला माती वगैरे मातीचा ढिगारा काढला. या दरवाजातून पुन्हा एकदा रहदारी चालू केली. दरवाजाच्या दोन्ही कमानींची मोठ्या प्रमाणे पडझड झाली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.